तू आई शपथ पण थांब रे.
कला
शपथ शपथ
विसरलं नाही अभि कसं कणाला म्हणतात आमंत्रण.
नाही ना.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज पिठोरी अमावस्या आहे. सगळ्यांना पिठोरी अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. सो आम्ही चाललो आता पिठोरीला
होय.
आणि दोन शब्द मम्मीच्या रूममधून दोन शब्द ऐकून आल्यानंतरच्या शुभेच्छा.
मी कशी नाही, मम्मीने तुला ऐकवले, मम्मीने तुला विपास करायला सांगला ना.
आणि मग विपास करायला चांगला या या बघ,
या यो बघ.
काय बोलतेस
तो गेला विपास कवाच गेले दीदी, तो उद्या पाठवायचा आहे, आज नाही.
तू गेले मग या बघ, या कशाला नाही.
बँड कुठं लावल्या?
बॅन कुठे लावल्यान. तर गाईज मम्मीच्या रूममधून मस्तपैकी शूट काय
होय, मग उद्या कशी याच्यासोबत ली बाई, हिची खुशी बाई, हिची खुशी बघ. उद्या तुला लीडिंग
नाही ग ए पण आपण एक एक जण
मी नाही करणार मग. सो आणि उद्याच्या सॉरी उद्याच्या बोलतो, मम्मीच्या रूममध्ये जाऊन शब्द सुमनांनी स्वागत झाल्यानंतर
बँड लावून कुठं नाचते?
कोण इकडे दाखव ये. <laughs>
जेवायला मग पहिले सकाळच्या संगला नाही फोन केला तर फोन केली तरी संगला नाही पिठोरीला ये.
परत एकदा. सो मम्मीच्या रूम मध्ये जाऊन शब्द सुमनांनी स्वागत झाल्यानंतर पुष्पम समर्चल्याचं समर्पयामी झाल्यानंतर दीदीचा
होय. ही म्हणा, ऐक ना, ही म्हणा, ही म्हणा बोलत, ही म्हणा बोलत मला माझं ते इन्स्टा फॉलोअर्स नाही, किती पाचशे असेल का?
ग बसे का तू नको त्याच्या नादी लागू तो अगं तो ब्लॉग बनवतो ना. नाही ग, एक हजार सातशे.
हा बरं सगळे आले एक हजार. बरं जाऊन द्यायचे, मग ते राहून द्यायचे. शेअर करायचं असेल तर मध्ये स्नॅप करीन सात लाख आणि बोलते शेअरवर या वय स्नॅप.
सो आम्ही पोचलो आता गावात नरेश दादाकडे. इकडे आपली भाची कंपनी भेटलाय. हॅलो चालले तुम्ही?
ही बघ, या बघ, बारीक बारीक काय आहे मगारी.
चालेल. ती बारीक बारीक केवढी मोठी होली बघ ती. चलो आता आम्ही जातो आतमध्ये. आम्ही पोचलो इकडे दादाकडे आणि ते खूप छान मांडणी केलेली आहे बघा. हार घाल मी तूच घाल. हे बघा खूप छान मांडणी मांडणी केलेली आहे पिठोरी मातेची.
कुठली?
विसरलो.
मागे हो, मागे हो, पायल
काय गेल तू आई शपथ पण थांब रे.
कला
शपथ शपथ मम्मी ताई आता
विसरला नाही अभि कसं कणाला म्हणतात आमंत्रण
नाही ना
कधी जेवणे <laughs>
अरे घेऊन राणा येऊन इथं बसले.
काही नाही आता मग मम्मीच्या अंगावर म्हणून मम्मी आहे दादा मम्मी मम्मीच्या अंगावर म्हणून मम्मी ढकलते का पप्पांच्या अंगावर
मानकुल्या प्रशांत बोलतो चला मग गेलो ना मानकुली प्रशांत मध्ये
जेल ती पण तू लवकर नाही आली मग
लवकर त्यानं त्यानं त्यासाठी पाठवलं होतं ना.
हम्म
त्या वहिनी आल्या
प्रसाद एकदा चले समोर केलेला मस्त वाटते का स्वतःच मग ते. अच्छा यो <laughs> आम्ही सगळ्यांना जेवायला तिकडं नवऱ्याची स्पेशल सोय.
माझ्या नवऱ्याला बातम्या.
हो हो किती वर्ष झाली लग्नाला?
आमच्या लग्नाला ना आता झाली पस्तीस वर्ष, बत्तीस वर्ष,
बत्तीस वर्ष झाली तरी तोच प्रेम.
बत्तीस तेहतीस वर्ष झाली.
आहा, बत्तीस का तेहतीस एकच सांग.
तेहतीस तेहतीस.
तेहतीस वर्ष झाली तरी लग्नाला, लग्नानंतर लग्नाला तेहतीस वर्ष झाली तरी तोच प्रेम.
मग काय प्रेम कमी करायचं असते का?
वा.
नवऱ्यावर नाही करायचं मग काय? हा
अंकल सकाळचे ब्लॉग बघलो, अंकल खुश होल.
बाबा अंकल उजरा नाहीतर उजराला ब्लॉकच बघते तुझं.
सो अंकल एवढ्या तारीफ आणि एवढ्या प्रेमानंतर आंटीसाठी एक साडी तो बनतीये.
अंकल उजरा तुझं ब्लॉकच
काय झालं?
आणल्या तीन साड्या आणल्यात मला.
अच्छा म्हणून प्रेम म्हणून
नाही नाही बाबा तसं नाही काही. हा मग अंकलला चपात्या करते अशी काय करते?
बाबू हे वहिनी डिस्टर्ब नको करू पल, नवऱ्याची सोय आहे. हा
केला.
चल मी दादा जेवायला.
हा.
मी नाही जेवत, तुम्ही जेवाल ना. मी तर चला तिथं व्हिडिओ जेवून घास तुमच्या घासा नाटकवाला. इसरला का नाही?
का मग विचारला ना गो.
इसरला का नाही? यो इसरला का नाही? मम्मी इथं बोल, मम्मीला बोल इसरला का नाही तू? बस कणाला नको सांगू, इसरला तसा त्याला
वणीला पण पाय पायरीला पायरीच कापूर झाली सांगते.
ये तू बिंदास.
नाही.
ये इकडे आता भांडण कर ना,
मी व्हिडिओ काढत घेतली.
ये ना आता भांडण कर. हे दादा मिसिंग कर सोलो सोमवार त्या.
डेअरिंगच आहे.
हा हिंमतच आहे येऊन भांड. तर काही आता आम्ही निघालो दादाकडून आणि आता आम्ही चाललो डोंबिवलीला भाऊकडे. चला पिठोरी. आणि आजच्या रोज तर पाऊस नव्हता पडत, आज नेमका पाऊस पडायला लागला.
डोंबिवलीला जायचंय, त्याच्या आधी मस्त भांडणं केली. मजा आली का मम्मी?
कोणच्या
कोणचा बिनचा
अशीच
असंच आम्ही भेटलो की भांडण करतो, प्रेमाची भांडणं असतात ती. आता जाऊया डोंबिवलीला. सो आम्ही पोचलो आता भाऊच्या घरी. लपला काही?
नाही लपणार नाही.
<laughs> चला, इथे पण पिठोरी आहे. स्माइल कर, स्माइल कर, स्माइल कर.
ती आता मागतो देव पिठोरी नाही खावायची गे तू का
आम्ही पोचलो. आम्ही इथं आलो आणि इथे गाणी बघ कोणता लागले मम्मी. <laughs> निघालो इथून पण. Bye bye.
भाऊ गेला खाली.
<laughs> स्वतः आम्ही आलो खाली आणि खाली आम्हाला भेटलाय केतन दादा. कसा आहेस?
एकदम मस्त.
नाही आमची ती काहीतरी काय बोलतात त्याला,
आता
योगा
जिथे
योग हा.
योगायोग.
योगायोग, जिथे जाव तिथे भेटू.
<laughs>
आता शेवटचं इथे दर्शन घ्यायचं आहे पिठोरीचा आणि मग
केतन दादा अख्खा ठाणा कलवा बिलवा फिरून आले.
आता इकडे कोपरला
<laughs>
आता कोपरला
भाऊच्या इथे.
हो, असू द्या, फिरल्यावर माणूस की वाढते आणि नातं पण चालतं नाही का?
हो ना, हा ते बरोबर बोलला.
ना तू का जेवायला? तुम्ही दोघं कधी जेवायला याल?
तुम्ही बोलवाल तेव्हा.
लवकरच गणपती नंतर.
गणपती.
तो वारू पण घेऊन या
तुम्ही बोलवाल तेव्हा.
हा, गणपती नंतर.
बंटी. <laughs> चालेल.
चला.
मग ती तब्येत होईल त्या दिवशी बघला ना बरा वाटलं जात.
<laughs> गाईज, आम्ही पोचलो घरी आणि इथे मम्मीने घेतले गाणी बघितलं. आमची टीव्ही जसं तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं, टीव्ही नेले बनवायला, टीव्ही खराब केली मम्मीनी गाणी बघून बघून.
मम्मी तुमच्यावर नाव घेतलं.
मग कोणी खराब केली? आता मोबाईल उभी लागले. कोणता गाणी आहे? सो हा हा बघा, हा मम्मीचा नवीन सॉन्ग आलेला आहे. बाबा, सो नवीन सॉन्ग आलेला आहे. अं, नाव काय गाण्याचं? सर गेला सरावण सरुनी ना?
हम्म, गेला श्रावण सरून.
गेला सरावण सरुनी हा सॉन्ग आलेला आहे मम्मीचा नवीन. स्वरगंगा म्युझिक या चॅनलवर आलेला आहे. सॉन्गची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. सॉन्ग एकदा नक्की बघून घ्या. मी पण बघून घेतो. दाखव ना मला पण. हाय, याच्यानं टच करा, त्याच्यानं टच केला.
सो छान झालंय सॉन्ग आणि मस्त सॉन्ग आहे. तर बघ, मी बघितलं मगाशी, खूप छान झालेलं आहे सॉन्ग आणि सॉन्गची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्ही तरी सॉन्ग बघितलं आहे, तुम्ही पण बघा आणि सॉन्ग कसा वाटतो हे कमेंट करून सांगा. कारण मागच्या ब्लॉगमध्ये पण मला बऱ्याच जणांच्या कमेंट आलेल्या आणि इंस्टाग्रामवर पण मेसेज येत असतात की सॉन्ग आल्यावर कमेंट सांगत जा आम्हाला. सॉन्ग आलेला आहे, पहिलाच गाणे आलेला आहे या वर्षीचा मम्मीचा, गेला सरावण सरुणी. त्याच्यानंतर आता उद्या एक येईल, परवा एक येईल, उद्या दोन येतील, मग झोर
उद्या दोन येतीलच. बदामच्या वर्षाच्या चॅनलवर एक Aakkasaheb.
हां, उद्या दोन सॉन्ग येतील. ते दोन्ही सॉन्ग मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेनच. स्वतः गावात नरेश दादाचे सोळा सोमवारांची पूजा होती, तिथला प्रसाद आहे.
प्रसाद
आम्हाला खूप आवडतो सोळा सोमवारचा प्रसाद.
तेवढं खावायचं नसते, सगळ्यांना वाटायचं असते, तो सारखा सारखा बनवत नाही.
का सारखा नाही बनवत, पण जेव्हा बनवतो तेव्हा तो मन भरून खायचा असते ना. हम्म.